पोलिसांनी चौकशी केलीच पाहिजे, तो आरोप म्हणजे पकडलीच पाहिजे चोरटी, हे असं आमचं म्हणणं आहे.
आता कालच एक ऐकायला आलं ना, आज परत दुसरं ऐकायला आलं.
पण रोज रोजच
म्हणजे आता समजा लहान मुली असतात घरामध्ये, समजा कमी वयाच्या मुली असतात, त्यांच्यासाठी आम्हाला किती टेन्शन आहे. आणि आम्हाला पण समजा जरी आम्ही हे असन वयस्कर, पण आम्हाला पण काही त्रास आहेत ना, आम्हाला पण आजार आहेत, बीपी आहे, डायबिटीस आहे, अटॅक पण येऊ शकतो असं ऐकून. मला मागशी माझ्या भाऊजांनी फोन केला, मला एकदम थरकाप झाला माहिती का, मला चालता पण येईना, एवढी मी टेन्शनमध्ये आले.
बरं काय म्हणून नसतं घरात
आणि असे रोजच्या रोज एक एक ऐकायला आलं तर पण त्याच्यावर काय हे घ्यायचं, ऍक्शन घ्यायचं?
पोरांसाठी आपण दुखण्या बाण्याला पैसे ठेवतोच ना घरात,
हं?
हं.
काय म्हणून नसतं गळ्यात कमी असतं थोडंफार, ते पण ते घेऊन जातात आल्यावर. आणि दिवसा येतात चौकशीला ना, सकाळी 8ला येतात.
एकटं माणूस राहायचे, आता भीतीच झाली ना घरामध्ये.
हं.
मग ते पोलिसांनी हा तपास लावलाच पाहिजे ना, कोण आहे नक्की त्याच्या पाठीमागे सूत्रधार त्याचा कोण आहे, काय आहे ते.
पोलिसांनी पण मग तपास केलाच पाहिजे, पोलीस पाटलांनी पोलिसांनी चौकशी केलीच पाहिजे ना.
हं?
मग आता दिवसेंदिवस दिवसा चोऱ्या होत आहेत. पोलीस याच्याबद्दल तपास करत नाही असं तुम्हाला वाटतंय का?
तपास करत नाही, त्यांचं हे चालू असणार आहे, पण आम्हाला माहित नाही.
ते फक्त इथपर्यंत येतात आणि निघून जातात ना
मग या चोऱ्या होताच कशा?
हं, हं.
ते.
आता कालच हे झालं, लगेच आजच हे दुसरं झालं, म्हणजे याच्यावर काय बोलायचं आम्ही?
हं, हं.
हं?
मग.